नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. देव दिवाळी होताच तीन राशींचं नशीब चमकेल. दहा नोव्हेंबरला पॉवरफुल गजकेसरी राजयोग बनतोय. पैसा, नोकरी, विवाह, राजासारखं जीवन मिळेल. दिवाळी झाली. ज्योतिषशास्त्रानुसार यानंतरचा काळ अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, कारण येत्या काही दिवसात ग्रहांच्या हालचालींमुळे मोठे राजयोग बनतायत, ज्याचा फायदा अनेकांना होईल. ज्योतिषशास्त्रानुसार जेव्हा ग्रह एका विशिष्ट स्थितीत असतात तेव्हा त्यांच्या संयोगामुळे जीवनात महत्त्वपूर्ण बदल घडवून आणणारे योग निर्माण होतात. असाच एक अत्यंत शुभ आणि शक्तिशाली योग म्हणजे गजकेसरी राजयोग. हा शुभ संयोग दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार आहे, ज्यामुळे काही राशींसाठी भाग्याचे दरवाजे उघडतील. गजकेसरी राजयोग यश, सन्मान आणि भाग्य वाढवण्याचे संकेत. ज्योतिषशास्त्रानुसार सध्या गुरु कर्क राशीत आहे. दहा नोव्हेंबर रोजी चंद्र कर्क राशीत प्रवेश करेल. चंद्र आणि गुरु एकत्र येतात, गजकेसरी राजयोग तयार होईल. हा शुभ योग दहा नोव्हेंबर ते बारा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत प्रभावी राहील. ज्योतिषशास्त्रानुसार हा काळ संपत्ती, यश, सन्मान आणि भाग्य वाढवण्याचे संकेत देतो. तुमची स्वप्ने सत्यात उतरवण्याची ही वेळ आहे. नोव्हेंबरमध्ये होणारा हा गजकेसरी राजयोग अनेकांसाठी सुवर्णसंधी घेऊन येईल. मेष, कर्क आणि वृश्चिक राशीच्या राशीत जन्मलेल्यांना या काळात नशीब साथ देईल. कठोर परिश्रम करण्याची आणि तुमची स्वप्ने सत्यात उतरवण्याची ही वेळ आहे. नंबर एक, मेष राशी. ज्योतिषशास्त्रानुसार हा योग मेष राशीसाठी अत्यंत शुभ असेल. नशीब तुमच्या बाजूने असेल आणि तुमची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. कामाच्या ठिकाणी प्रगती आणि पदोन्नतीची शक्यता आहे. तुम्हाला नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात, ज्यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. कौटुंबिक सुखसोयी वाढवतील आणि तुम्हाला काही चांगल्या बातम्या मिळतील. गुंतवणूक किंवा नवीन प्रकल्प नफा मिळवण्याची शक्यता आहे. एकंदरीत हा काळ यश आणि सन्मानाचा असेल. नंबर दोन, कर्क. कर्क राशीच्या लोकांसाठी ज्योतिषशास्त्रानुसार हा योग तुमच्या स्वतःच्या राशीत तयार होत आहे, त्यामुळे त्याचा तुमच्यावर सर्वात जास्त परिणाम होईल. नशीब प्रबळ राहील आणि प्रलंबित कामे पूर्ण होतील. तुमच्या वडिलांशी किंवा वरिष्ठांशी संबंध सौहार्दपूर्ण असतील. आर्थिक स्थिती मजबूत होईल आणि सामाजिक आदर वाढेल. नोकरी करणाऱ्या व्यक्तींना पदोन्नती किंवा बोनस मिळू शकेल. कुटुंबात आनंदी वातावरण असेल आणि उत्पन्नाचे नवीन स्रोत उघडू शकतील.
नंबर तीन, वृश्चिक राशी. ज्योतिषशास्त्रानुसार गजकेसरी राजयोग वृश्चिक राशीसाठी वरदान ठरेल. आत्मविश्वास वाढेल आणि प्रत्येक क्षेत्रात यश मिळण्याची शक्यता आहे. करिअर नवीन उंची गाठेल आणि कठोर परिश्रमाचे पूर्ण फळ मिळेल. विवाहित लोकांना प्रेम आणि समजूतदारपणा अनुभवायला मिळेल. व्यवसायात नफा आणि प्रतिष्ठा वाढेल. तुमच्या जीवनात सकारात्मक बदल आणि आनंद येईल. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.